बघा हो कोण आहे.
बघ जरा बघ, एक दिवस सुट्टीचा असतो त्या दिवशी तरी आराम करू दे जा.
बघा की तुम्हीच काय हातपाय मोडलेत का?
सांगू का तुला हातपाय मोडले? बघ जा.
नाही तर लय दिवे लावता घरी बसून.
काय तुझा बाप आणून घालतो का खायला?
अहो वहिनी
आणला का?
ला कसं आहे?
अरे एकदम मस्त.
काय दादा,
अरे ह्याला बी आणला होय.
जिथं आपण तिथं आपला अक्षर आता.
भव्य राव आपला.
बरं झालं बाबा तुम्ही दोघं बी आले,
तुझं म्हणतो आता पुण्याले, आता आलोच तुम्ही पंधरा दिवस राहून जाणार.
काळजीच करू नका तुम्ही,
अख्खा पुणे फिरणार आता.
हा
टेन्शन नका घेऊ तुम्ही, तुम्हाला मस्त पुन्हा फिरून आणतो.
चालतंय,
हा मग
या बसा.
बस बस.
अरे पाणी आण रे जरा. हे बसा बसा बस.
ए बैस अक्षय.
अरे पोरं थकून आले असतील. बरं कशाने आले तुम्ही?
अरे दादा आपल्या गावातून टँकर नाही का इकडे?
दुधाचा टँकर नाही का तो?
हा हा सकाळ सकाळ येतो तो.
वहिनी त्योच त्योच
हा तोच, त्यालाच ठेवून आलोय.
अरे लय उशीर झाला मग.
टँकरवाला अक्षयचा मित्र.
ड्रायव्हर आहे का?
हा
हम्म.
कुठून येतो तो तुझं?
इथेच येतो ना आपल्या शहरात.
हां बरं बाकी काय म्हणता मग?
बाकी काय नाही दादा.
मस्त कडक चहा प्या. कोरा प्यायचा का दुधात प्यायचा?
कोरा द्या कोरा.
कोरा.
है ना, तुला पण कोरा.
अरे दुधाची चहा आण. आपलं ते कोरा चहा आण.
दादा अजून काय म्हणतो, तुझं काम काय चाललंय?
अरे एकदम फर्स्ट क्लास, काय टेन्शन नाही.
सुट्टी असेल ना आता?
सुट्टी काढतो तुमच्यासाठी, काय काळजी करता तुम्ही?
अरे ना मग आपला अख्खा पुणे फिरायचंय भाऊ,
अरे फिरू म्हणतात तिकडं,
आहे का नाही?
हा
एकदम मस्त झाले घर.
घरले भारी बांधलं पण.
अरे फ्लॅट घेतलाय, घर बांधलं काय?
हा हा.
दादाला दादा
अरे तेवढं बिस्किट आण रे दोन तीन. हा थांब थांब थांब, घे बिस्किट बिस्किट घे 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 घे. बरं आणखीन काय मग?
अरे दादा काहीच नाही, आता तुझ्याकडे राहणार इथं बस. पंधरा दिवस सगळे फिरून जाणार.
झालं का?
लय भूक लागली का?
आण रे लवकर.
हा ना राव. दादा बघ तेवढं जेवायचं.
घे. अरे आण रे लवकर,
दादा
आण रे लवकर.
आणते.
ठीक आहे.
दादा तू घे.
नाही नाही, घे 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 घे. ये.
दादा तू घे.
अरे येतंय दुसरं, घे.
मला सोड.
ते बरोबर काय खायचं दादा?
हा येत. अरे थांब की जरा, काय घे घे,
जेवा जेवा दादा
दादा घे.
घे, करा चालू.
फुट आहे दादा?
हा
लोणचं लोणचं
लोणचं आण रे
हो आणते आणते.
दादा, थोडी भाजी पण सांग.
थोडीशी भाजी.
कुठलं होय? भाजी सांग ना भाजी.
दादा भाजी.
अरे भाजी आण रे.
भाजी संपली आता.
चटणी पण चालेल म्हणा. चटणी
दादा चटणी पण चालत.
बरं चटणी आण उलशी.
हो आणते
ठेचा घे म्हणा.
दादा ठेचा पण चालत. ठेचा
आणते आणते.
भाकरी पण आण. अरे चटणी भाकर असेल तरी घेऊन ये.
भाकरी संपली.
भाकरी संपली का? एक काम कर, चपात्या कर आता. काय चपात्या कर.
हो करते करते.
चपाती
एक काम कर, सकाळी ते केळी आणले होते ना, ते आणतोपर्यंत हा घेऊन ये. चित्री केळं आणली होती सकाळी मी येतो.
हा घेऊ ना घेऊ ना, एक एक घेऊ.
हे घे, दे त्याला, घे घे खा.
गोड दादा.
हो मग हे घे, तू पण घे.
हा
अरे दमाने खा, दमाने अजून घे.
मी आहे. ठीक.
घेतो ना दादा, तू घे ना.
नाही नाही, मी खाल्ले सकाळीच, खावा तू.
आज जेवलं सारखं वाटतंय जरा.
खरे.
है ना?
हम्म.
ए, अरे काय नालायक माणूस आहे रे तू, तुला कुठं न्यावं का नाही न्यावा?
देवाघरचा वारा त्याला कोण रोखणार आहे की नाही वहिनी?
खरं आहे तुमचं.
मजा आली का नाही बरं?
लयच मजा,
एक नंबर काय पिक्चर होतो तो दादा.
लयच भारी मजा आली पण
मग
अरे त्या बिल्डिंग पाशी मी फोटो काढला, ती बिल्डिंग केवढी होती.
हो मला म्हणलं तू मा काढलाच नाही राव तू.
बरं त्या दादा लोणावळा लांब आहे इथून.
लोणावळा जवळ आहे,
जाऊ जाऊ ना मग.
उद्या लोणावळा
नेतो तुम्हाला उद्या.
हा, नक्की नक्की.
उद्या लोणावळ्याला जाऊ.
हेच लोक असतील, हे जर असले ना मग सांगते मी यांना.
पिक्चर लय भारी.
लयच भारी वहिनी.
अरे या, या.
वहिनी तुम्ही यायला पाहिजे, पिक्चर लय भारी होता.
अरे राव
बाबा हिला काय झालं? अरे बसा बसा.
वहिनी काय झालं? अहो, वहिनी काय झालंय?
अरे कोण काय म्हणलं का तुला? अरे काय झालं नेमकं?
माझी आजी वारली, मला आताच्या आता गावाला जायचंय, तुम्ही पण यायचंय.
असं झालंय का? मग जाऊ ना.
अहो, वहिनी त्याच्यात काय एवढं वहिनी, म्हातारा माणूस आहे, होतच राहतंय. आमची आजी हरली, मी कुठं रडलो?
हा
आम्ही कुठं रडलो आहे का ना दादा?
हा बरोबर आहे. असं कर, होतच असतं, काळजी नको करू. जाऊ ना आपण, मी कुठं नाही म्हणतोय. घे पिशवी. हा चल. तुमचं कसं पण
आम्ही थांबतो नाही इथंच.
इथंच थांबता आणि चला आमच्या बरोबर.
हा नाही नाही बरं इथंच आहे का, इथंच थांबू आपण.
हा मला बेसन बनीत येते.
मला भाकरी मग काय राहिलं?
अरे जेवणा खाण्याचे लय हाल होतील तुमचे.
काय नाही करू आम्ही.
तुम्ही याशा ना दोन दिवसात.
आता काय माहिती.
या लवकर तुम्ही, रातची रात्र असाल ना सकाळी या. आम्ही दोघं आहे इथं.
बरं चालते.
तसं घरी कोणतं राहीन आपल्या आहे का नाही?
हा आम्ही थांबतो दादा.
हा चालते. चोराची भीती असते, बरोबर आहे. हा अरे ये रे खाली लवकर, मी आहे खालीच.
हा तेच ना मग.
हो येते. कुठं निघाले तुम्ही?
म्हणजे
थांबा,
अरे जायचं होतं ना, काय झालं, का थांबवलंयस?
नाही जायचं.
म्हणजे आजी वारली ना तुझी?
काय आजी बिजी नाही वारली,
अरे म्हणजे तू खोटं बोलली, आणि कशामुळं पण?
ते इथेच राहणार आहेत ना,
अच्छा, म्हणजे त्यांची तुला अडचण झाली म्हणून तुला जायचं नाटक करायचं होतं फक्त.
ते इथे नाही राहिले पाहिजे. तुम्हाला राहायचं असेल तर राहा, मी जाते.
आता कुठल्या तोंडाने परत जायचं माघारी? तुला काही कळतंय का यार?
पण मी इथं येणार नाही. तुम्हाला जायचं असेल तर जा.
अरे पण आता जायचं कुठं?
जाते मी कुठं पण, तुम्हाला यायचं असेल तर चला, पण मी इथं परत येणार नाही. ही लोक असेल तर.
एक काम करू, आजचे दिवस हॉटेलवर राहू, उद्या जाऊ, मी त्यांना लावतो. ठीक आहे? निघाली वर तोंड करून गावाला जाते, उचल गाबाळा आतमध्ये नेऊन ठेवू. बघ रे जरा कोण आलंय.
बघा की तुम्हीच.
अरे बघ ना किती वेळ झाला दरवाजा वाजवतोय, तेवढं तरी करत जा.
भाऊजी तुम्ही या ना भाऊजी, बसा.
ओ वहिनी कशा आहात? चालतंय. अरे दादा, अरे लग कसं आहेस?
बस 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 बस.
अरे भारी दिसायला लागलास तू.
काय लॉकडाऊन मुळे?
अरे लॉकडाऊनच्या काळात आपली ती यात्रा पण नाही, पुणे मुंबईचे पाहुणे पण तिकडे येण्यात आले.
हा राव, लॉकडाऊन मुळे खरंच लय बेकार परिस्थिती झाली राव.
लॉकडाऊन वातावरण हे केलं. अजून काय म्हणतोस लाका, तुझं काय चाललंय?
काय राव निवांत एकदम फर्स्ट क्लास. कंपनी आता महिनाभर सुट्टी दिली.
तुझं कंपनीत असलं की फोनच नाही उचलत.
अरे यार माहिती आहे ना तुला यार कसं असतं.
सगळ्या गावाकडे तुझी आठवण काढतात.
हा यार पाणी.
भाऊजी पाणी घ्या.
बरं आणखीन काय म्हणतोस? अरे चहा कर.
आणखीन काहीच नाही. वहिनीच्या आजचा चहा लई दिवसांनी. आणखी
बरं ते तुक्याचं लग्नाचं काय झालं आपल्या?
तू कसं कसं त्याच्या घरचा वाद तुला माहित ना.
हा राव ते काय यार मॅटर यार, ते बघ ना,
तो संत्या तसाच, त्याचा भाऊ तो तसाच, त्यांचा जागेचा वाद अजून मिटेना आला.
एक तर पोरी भेटणार राव.
त्याच्यात आपल्या गावाकडची परिस्थिती सगळी तुला माहिती आहे.
हा ना.
आई खूप आठवण काढीत होती, तीन दिवस झाले सलग मला म्हणे त्यांना घेऊन ये घेऊन ये.
हा का काळजी लागली असेल.
त्यामुळे लय काळजी आईला, लय काळजी लागली वहिनींच्या आजच्या दादाला द्या.
भाऊजी चहा घ्या.
बरं ते जाऊन द्या, मरून द्या. आईला तुमच्या दोघांची लय काळजी लागली. आवरा बरं लवकर.
नाही यार मी नाही येणार, माझ्याकडून लय चुका झाल्या.
लका तुला तर माहिती आहे ना आपल्या गावातली माणसं किती सरळ आणि साधी आहे. आत्ता भांडली तर दुसऱ्या मिनिटाला गोड होती.
खरं आहे तुझं पण.
पण बिन मला काही माहित नाही वहिनी, झालं गेलं ते डोक्यातून सगळं काढून टाका आणि उरका बरं लवकर जायचंय आपल्याला.
अहो पण भाऊजी माझ्याकडून फारच मोठ्या चुका झाल्यात. मी आपल्याच माणसांना विसरून गेले, त्यात यांची काहीच चुकी नाही. शेवटी आपलीच माणसं आपल्याला मदत करतात. मी नाही तिकडे येऊ शकणार.
मला नाही वाटत सासूबाई मला माफ करतील.
अहो द्या ना सोडून वहिनी, आईनीच पाठीलं मला इथं तुम्हाला घ्यायला. अहो या महाराष्ट्रात सासू या शब्दाचा वापरच करते का मला हेच समजत नाही. या शब्दातच इतका मोठा तिरस्कार आहे, त्या जागी आई या शब्दाचा वापर करा. आई या शब्दात आपुलकीची भावना निर्माण होते. अहो मी तर म्हणतो सासू या शब्दाला बंदी झाली पाहिजे, म्हणजे आपल्या महाराष्ट्रात सासू सुनेचे भांडणच होणार नाही.
खरं आहे तुझं, पण ती सुरुवात मला वाटतं आपल्यापासूनच केली पाहिजे, आहे का नाही?
असं जर झालं तर सासू सुनांमध्ये वादच नाही होणार आणि याची सुरुवात मीच करणार.
पण काही म्हणला का दादा, ज्या ज्या वेळेस गावाकडे दुष्काळ पडला ना त्या दिवशी शेतीला पाणी नाही, आंघोळीला पाणी नाही, अरे एवढंच नाही तर जनावर बिना पाण्याची मेली तरी दादा. त्यावेळेस शहराकडचं कोणी म्हणलं नाही आम्हाला की शहराकडे येऊन एखादा महिना राहा. दादा तुमच्याविषयी काळजी आहे आम्हाला, त्यामुळं बोलतो तुम्हाला आम्ही, चला या गावाकडे.
हो बरोबर बोलताय भाऊजी तुम्ही.
अरे दादा तुम्ही गावाकडच्या माणसांची कदर करायला शिका रे. तुम्ही पण तर आधी गावाकडचेच होते ना. तुम्ही पुण्यामध्ये गुंठे दोन गुंठे जागा काय घेतली, फ्लॅट काय घेतली, स्वतःला पुणेकर समजायला लागले. अरे दादा मी इतिहासात वाचलंय, बोटावर मो मोजण्या इतकी लोक राहत होती पुण्यामध्ये.
खरं आहे तुझं.
होय वहिनी?
हो बरोबर बोलताय भाऊजी तुम्ही, खरं आहे तुमचं.
अहो मान्य आहे मला वहिनी, आपल्या देशाची प्रगती झाली पाहिजे, पण आपल्या माणसाला सोडून तर नाही ना. आपल्या माणसाला विसरून कशी प्रगती होणार? आपल्या माणसाला सोबत ठेवून प्रगती झाली पाहिजे. आता हेच बघा, ज्यांना नोकऱ्यांची गरज आहे त्यांना नोकऱ्या मिळत नाही, आणि दादा त्यांच्याकडे नोकऱ्या आहे त्यांना नोकऱ्या करता येत नाही, त्यांना कामं करता येत नाही.
खरं आहे तुझं,
असं आपल्या देशामध्ये शहरामध्ये असे अनेक प्रकारचा कचरा भरलेला आहे. आता तेच सोडा, माझं उदाहरण बघा, त्या अण्णासाहेबाचा मुलगा वशिलावर नोकरीला लागला आणि मी इंजिनियर फर्स्ट क्लास असून मला नोकरी नाही.
हो खरं आहे भाऊजी तुमचं.
अहो वहिनी, भले तुम्ही शहरात राहत असाल, हायफाय जीवन जगत असाल, पण प्रत्येक गोष्टीला पैशाचं महत्त्व नसतं. काही गोष्टींना माणुसकीही महत्त्वाची असते. अजूनही वेळ गेलेली नाही. तुम्ही शहरात राहून आपल्या लोकांना व गावाला विसरलात रे, पण आम्ही खेड्यात राहून तुम्हाला नाही विसरलो, कारण तुम्ही आपली माणसं आहात. आपल्या खेड्यामध्ये आजी आजोबा आई वडील आपले बरेचसे नातेवाईक एकटे असतात रे.
खरं आहे तुझं. आम्ही पैशाच्या पाठीमागं पळत राहिलो, बसण्या झाल्यासारखं भान नाही राहिलं आम्हाला. अरे आज कित्येक देशांनी हात टेकले, सगळ्यांना कळून चुकले की पैसा महत्वाचा नाहीये, माणुसकी महत्वाची आहे. समजलंय आम्हाला या सर्व गोष्टी.
हो खरं आहे भाऊजी तुमचं. माझी चूक आत्ता माझ्या लक्षात आली. तुम्ही वयाने लहान असले ना तरी समजदार आहात.
पण वहिनी, यावेळेस तुम्ही सून म्हणून नाही तर आपली माणसं गावात आहे म्हणून यायचं.
अरे तू किती लहान आहेस तरी किती बोलतोस रे, कुठं शिकलास रे? माझ्यासारखा शिकलेला माणूस असून सुद्धा मला कळलं नाही अरे, लाज वाटते यार.
ओ वहिनी, लय झालं पुराण आता. चला बॅग वगैरे घ्या, आवरा बरं. आम्ही दोघं खाली थांबतो, तुम्ही बॅग वगैरे घेऊन लवकर खाली या.
हो भाऊजी, मलाही आवडेल आता गावाला यायला. अहो आता तरी हसा की.
हा तुझ्या मनासारखं झालं ना, पण नाक नाही ठेवलं तू. जा ये घेऊन बॅग. काय म्हणे यार, हे शिकलेल्या बापाची अवलाद आहे पण काही कळत नाही यार.
आता वहिनी माझी,
अरे हा, मला वाटलं होतं हुशार असेल, पण नाही ऐकलं तिने कधी माझं. तुझ्या हातचा गुण आला बाबा, धन्य आहे तू, धन्य आहे.
असं नको करू दादा रे.
चल खाली जाऊ, लवकर ये ग.
चल लवकर या वहिनी.
आले आले.
नमस्कार मंडळी, जर आपण हा व्हिडिओ बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा.
नमस्कार मंडळी.
आणि हो, आपल्या माणसांना विसरू नका. आपल्या गावाकडे जा, आपल्या माणसांमध्ये मिळून मिसळून राहा.
बघितलं ना आपण किती भयंकर परिस्थिती निर्माण झाली. अशी वेळ कुणावरच येऊ नये.
शेवटी आपण आपल्याच माणसाची काळजी घ्या. शेवटी तेच लोक आपली मदत करतात.
धन्यवाद.
धन्यवाद.